नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी आणि खूपच सोपे, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करा माव्याचे मोदक. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. माव्याचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतली आहे. त्याचबरोबर तीन ते चार हिरवी वेलची सोलून यात टाकायची आहे आणि याची पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर इथे मी दोनशे ग्राम मावा घेतला आहे. हाताने थोडासा मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचा आहे. त्यानंतर मावा यामध्ये तीन ते चार मिनिटांसाठी मध्यम आचेवर परतवून घ्यायचा आहे. मावा परतून झाला की थोडासा सैलसर होईल. त्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट बारीक कट करून टाकायचे आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मावा गरम असल्यामुळे फॅनखाली पाच ते सहा मिनिटांसाठी थंड करून घ्यायचा आहे. मावा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यामध्ये साखरेची पावडर टाकायची आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे मोदकसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण याचे मोदक तयार करू. तर त्यासाठी इथे मी मोदकचा मध्यम आकाराचा साचा घेतला आहे. त्यामध्ये मावेल तेवढंच मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि एक मिनिटासाठी मोदकचा साचा प्रेस करून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने माव्याचा मोदक तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे मोदक तयार करून घेते. यापूर्वीसुद्धा आपण विविध प्रकारचे मोदकची रेसिपी चॅनलवर अपलोड केली आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच चविष्ट, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करा. तोंडात टाकताच विरघळणारे माव्याचे मोदक.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.